नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, संजय गांधी निराधार व श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांना आता DBTद्वारे अनुदान मिळणार आहे. थेट तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहे, परंतु त्यासाठी तुमचे आधार अद्ययावत असणे गरजेचे आहे. मग हे आधार अद्ययावत करण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. मित्रांनो, तुम्हाला डिसेंबर आणि जानेवारीचा जो हप्ता आहे तो पैसे आलेले आहे, अनुदान आलेले आहे, हे DBTद्वारे मिळणार आहे. परंतु ज्यांची DBT झालेली नाही त्यांना जुन्या पद्धतीने मिळणार आहे. जानेवारी अखेरपर्यंत जर व्हॅलिडिटी झाली नाही किंवा तुमचे DBTशी लिंक झालेले नसेल तर त्या ठिकाणी DBT पोर्टलवर ऑनबोर्ड आधार व्हॅलिडिटी नसणाऱ्या लाभार्थ्यांचे अनुदान फेब्रुवारीपासून बंद करण्यात येणार असल्याने लाभार्थ्यांनी आधार अद्ययावत करणे आवश्यक आहे. मग मित्रांनो, त्यासंबंधीची एक बातमी या ठिकाणी आलेली आहे, तर त्याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता, संजय गांधी निराधार व श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांनी आधार अद्ययावत करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. हिंदुस्तान समाचारची बातमी आहे. धुळे, 3 जानेवारी, हिंदुस्तान समाचार. संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBTद्वारे करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. त्यामुळे या लाभार्थ्यांनी आपले आधार अद्ययावत करणे असे आवाहन संजय गांधी योजना नगरपालिका क्षेत्र धुळे शहर तहसीलदार हंसराज पाटील यांनी एका प्रसिद्ध पत्रकान्वये केले आहे. मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे फेब्रुवारी 2025 पासूनचे अर्थसहाय्य केवळ DBT पोर्टलवर ऑन बोर्ड आधार व्हॅलिडिटी झालेल्या लाभार्थ्यांनाच वितरित करण्यात येणार आहे. कारण की तोपर्यंत तुम्हाला जुन्या पद्धतीने आणि DBTने पुढील महिन्याचे पैसे मिळणार आहे. तर DBT पोर्टलवर ऑन बोर्ड आधार व्हॅलिडिटी नसणाऱ्या लाभार्थ्यांचे अनुदान फेब्रुवारीपासून बंद करण्यात येणार असल्याने लाभार्थ्यांनी आधार अद्ययावत करणे आवश्यक आहे. मग धुळे शहरातील ज्या लाभार्थ्यांनी हयात प्रमाणपत्र माहे एप्रिल 2024 ते डिसेंबर 2024 या कालावधीत सादर केलेले नाही, अशा लाभार्थ्यांनी हयात प्रमाणपत्र आधार व बँक पासबुकच्या छायांकित प्रतीसह जमा करावी, म्हणजे झेरॉक्स प्रती त्या ठिकाणी द्यायची आहे. तसेच ज्या लाभार्थ्यांनी हयात प्रमाणपत्र जमा केले आहे परंतु आधार व्हॅलिडिटी झालेली नाही, अशा लाभार्थ्यांनी आधार अद्ययावत करून घ्यायचे आहे. लगेच आधार सेंटरवर जाऊन तुमचं आधार अपडेट करून घ्या.
मग आधार अपडेट करताना त्या ठिकाणी मोबाईल नंबर आपण अपडेट करायचा आहे. त्या आधार कार्डवर पूर्ण जन्मतारीख असणे गरजेचे आहे. तुमची जन्मतारीख तुमच्या आधार कार्डवर पूर्ण असणे गरजेचे आहे, फक्त साल नको. त्यामुळे पूर्ण जन्मतारखेसह या ठिकाणी ते अपडेट करून घ्यायचं आहे आधार कार्ड व बँक पासबुक छायांकित प्रत तहसीलदार संजय गांधी योजना नगरपालिका क्षेत्र धुळे शहर यांच्या कार्यालयात जमा करायची आहे. म्हणजे तुम्ही आधार कार्ड आणि बँक पासबुक या ठिकाणी छायांकित प्रत, झेरॉक्स प्रत जमा करायची आहे. कोणाची? ज्याचे नाव यादीमध्ये आहे त्यांनीच. लाभार्थ्यांची यादी कार्यालयाच्या बाहेर लावण्यात आलेली आहे. यादीत नाव असणाऱ्या लाभार्थ्यांनी आधार अद्ययावत करून बँक पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रतीसह 16 जानेवारीपर्यंत तहसीलदार संगायो नगरपालिका क्षेत्र धुळे शहर यांचे कार्यालयात जमा करायची आहे, असे आवाहन हंसराज पाटील तहसीलदार संजय गांधी योजना नगरपालिका क्षेत्र धुळे शहर यांनी केलेले आहे. मित्रांनो, ही धुळे या ठिकाणची बातमी आहे. धुळे शहरातील तेथील लाभार्थ्यांची यादी ही त्यांच्या कार्यालयाबाहेर लावलेली आहे की ज्यांचे आधार व्हॅलिड नाही किंवा ज्यांचे आधार अद्ययावत झालेले नाही त्यांचे यादी त्या ठिकाणी लावलेली आहे. मग त्यांनी हे पुढील कागदपत्रे घेऊन त्या ठिकाणी लवकरात लवकर जमा करा, म्हणजे तुमचे अनुदान सरळ तुमच्या खात्यामध्ये DBTद्वारे येईल. तर मित्रांनो, अशाच पद्धतीने पूर्ण राज्यभरात तहसील कार्यालयामार्फत सर्वांच्या याद्या लावण्यात आलेल्या आहे. ज्या लाभार्थ्यांचे नावं या DBT पोर्टलवर आलेले नाहीत त्या लाभार्थ्यांच्या याद्या लावलेल्या आहे. जर तुमचं यादीमध्ये नाव असेल तरच तुम्ही कागदपत्र जमा करा. जर यादीमध्ये नाव नसेल तर तुम्ही DBTला तुमचं नाव जोडल्या गेलेलं आहे, त्यामुळे काळजी करू नका. सर्वांनी कागदपत्रे जमा करण्याची गरज नाही. तुम्ही आधी कागदपत्रे भरपूर वेळा दिलेली आहेत. जर नसेल किंवा तुमच्यापर्यंत ते कॉन्टॅक्ट साधण्याचा प्रयत्न करणार आहेत, तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत, जर यादीत नाव असेल तुमचं तर तुम्हाला स्वतःहून त्या ठिकाणी कळवण्यात येणार आहे. त्यामुळे काळजी करू नका. तुमचे पेमेंट हे DBTद्वारे होणार आहे. ज्या लाभार्थ्यांचे बाकी आहेत ज्यांना त्यांचेच फक्त या ठिकाणी कागदपत्र गोळा केले जाणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने महत्त्वाची अपडेट होती. तुम्हाला जरी काही शंका असली तर कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आतापर्यंत मागील सर्व महिन्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तुम्हाला जर पैसे जमा झाले तर कोणत्या महिन्याचे किती आणि तुमचा जिल्हा त्या ठिकाणी मात्र नक्की टाका, म्हणजे इतर लाभार्थ्यांना त्याचा उपयोग होईल. आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.